नमस्कार, मी Pakshimitra Rajendra Gadgil. तुम्हाला या व्हिडिओसोबत एका पक्षाचा आवाज ऐकू येईल. आपण नीट लक्ष देऊन ऐका, कारण आपल्या घराच्या इमारतीजवळ किंवा झाडावर हा पक्षी बसतो आणि बऱ्याच वेळा आवाज काढतो. त्यामुळे हा जो आवाज आहे हा नीट ऐका आणि तो कोणत्या पक्षाचा आवाज आहे हे ओळखा. हे ओळखल्यावर खाली उत्तरामध्ये आपण त्या पक्षाचं नाव लिहा. मात्र ही स्वपरीक्षा आहे, त्याच्यामुळे याचं प्रमाणपत्र आपल्याला मिळणार नाही. तर मग ऐका या व्हिडिओसोबत हा पक्षाचा आवाज. मग आपण आवाज ऐकला का या पक्षाचा? तर मग उत्तर शोधा आणि आपलं उत्तर लिहा.